आज भूम तालुका विधिज्ञ मंडळाच्या वतीने या ठिकाणी कामकाज सहभागी न होण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण डिस्ट्रिक्ट आणि सेशन जे कोर्ट आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि वकील विधिज्ञ मंडळाचे जे सदस्य आहेत ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की नेमकं आज जे कामकाज बंद आहे त्याचं नेमकं कारण काय आहे. आपल्यासोबत विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष पंडितराव ढगे आहेत. काय सांगा?
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जो काय फोटो व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्या व्हायरल झाल्याच्या निषेधार्थ जी काय महाराष्ट्रामध्ये जी काय गोंधळ चालू आहे त्या अनुषंगानं आज धाराशिव जिल्हा बंदची हाक पुकारली आहे. त्यामध्ये भूम शहर आणि आमचं जे काय जिल्हा कोर्ट आहे त्या बंद म्हणजे सहभागी आहे, त्याच्यामुळे आमचा त्याला जाहीर पाठिंबा.
आपल्यासोबत या ठिकाणी ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, सुकाई साहेब आहेत. काय सांगाल, या अशा प्रकरणात नेमकी काय शिक्षा त्या ठिकाणी आरोपीला होईल?
अशा प्रकरणामध्ये जर सिद्ध झाली केस कोर्टामध्ये तर जन्मठेप आणि फाशीची शिक्षाची तरतूद आहे. तर माझं मत आहे की ज्यावेळेस मी फोटो पाहिले आणि व्हिडिओ पाहिले त्यावेळेस मन आणि अंगावर अक्षरशः शहारे आले आणि जे आरोपी आहेत ते खून करत असताना आनंद घेत होते. अशा लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही. अशा लोकांना तत्काळ सरकारने फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करून शिक्षा द्यावी हीच विनंती राहील माझी.
आपल्यासोबत ॲडव्होकेट अजितदादा मोठे आहेत. काय सांगाल, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालल्यावर नेमका किती कालावधीत तो निकाली निघतो?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर फास्टट्रॅक कोर्टामध्ये 6 महिन्याच्या आत त्याचा निकाल निघतो. आणि फास्टट्रॅक कोर्टाची आवश्यकता का आहे? जर आपण साध्या सेशन कोर्टामध्ये किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये ज्यावेळेस हे प्रकरण चालेल त्याला खूप वेळ जाणार. फास्टट्रॅक कोर्टामध्ये जसं लवकर होतं आणि हा जर वेळ गेला तर त्याच्यातला जो फोर्स असतो त्या केसमधला, त्या प्रकरणामधला जे एव्हिडन्स असतो तो टेम्पर होऊ शकतो जर वेळ गेला तर. आणि जर फास्टट्रॅक कोर्टामध्ये चाललं तर लवकरात लवकर त्याचा निर्णय होऊन आरोपींना शिक्षा होऊ शकते. आणि ही जी केस आहे या केसमध्ये जर ती किती क्रूरता आहे ह्याच्यावरून ह्या जी काही न्यायाधीश असतील ते कधीच जन्मठेप देणार नाही, त्यांना फाशीची शिक्षा होणार, यावरून मी नक्की सांगू शकतो.
आपल्यासोबत सरकारी अभियोक्ता धनंजय पाटील आहेत. नेमका या परिस्थितीचं गांभीर्य बघून शासन हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवेल का, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच नक्कीच, कारण हा जो घटना आहे तो कायदेशीर भाषेत सांगायचं तर हा ब्रुटल मर्डर आहे. मर्डरमध्ये पण फरक असतात. हा आनंद घेत त्या देशमुख कुटुंबाला मारलेलं गेलेलं आहे. त्या देशमुख कुटुंबांना लवकरात लवकर न्याय मिळणं आवश्यक आहे आणि केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणं किंवा न चालवणं हे पूर्ण शासनाच्या हातात आहे. परंतु हा समाजाचा एवढा दबाव पाहून, मागणी पाहून आपली शासन लोकांकरिता चालवलेलं असतंय. लोकांच्या मागणीला शासन नक्कीच दाद देईल आणि त्यांची मागणी पूर्ण करेल.
या ठिकाणी आपल्यासोबत ॲडव्होकेट विलास पवार आहेत, जे की सुरुवातीपासूनच गेल्या 3 महिन्यापासून या सर्व बाबींमध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी ते कार्यरत आहेत. काय सांगाल, आज वकील मंडळाचा हा निर्णय तुम्हाला काय वाटतं?
बाबरजी, गेल्या 3 महिन्यापासून आपण हा सरकारचा किंवा या सगळ्यांचा लपंडाव पाहतोय आणि अतिशय निर्घृण हत्या झाली आहे. महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये अशा हत्या झाली नाही. एका दलित बांधवाला वाचवण्यासाठी किंवा दलित बांधवावर झालेली भांडणं, तुम्ही भांडणं का केली हा प्रश्न फक्त संतोष देशमुखांनी विचारला होता आणि त्या दलित बांधवाच्या अंगावरचा वार हा देशमुखांनी स्वतःच्या अंगावर घेतला आणि स्वतःचं बलिदान त्या ठिकाणी दिलंय. इतकी वाईट परिस्थिती असताना सुद्धा शासन असतील किंवा काही राजकारणी लोक असतील याचं राजकारण करू पाहत होते, परंतु अंततः सत्य कधी लपत नाही. अशा परिस्थितीत असताना त्याचा जो मुख्य वाल्मिक कराड होते आणि त्याचे मुख्य जे धनंजय मुंडे आहेत, अशी आमची सर्वांची मागणी हे सर्व जगासमोर आलंय, महाराष्ट्रासमोर आलंय. आमची मागणी तीच आहे. आज पूर्ण धाराशिव जिल्हा बंद आहे. सगळ्या वकिलांनी सुद्धा त्या ठिकाणी निषेध म्हणून आज त्या ठिकाणी निषेध नोंदवला आहे आणि कामकाजामध्ये बंदामध्ये सहभागी झाले. आणि हा काळ अतिशय एक वाईट परिस्थितीतून महाराष्ट्राला घेऊन जातोय. मला असं वाटतंय की शासनाने सुद्धा अशा लोकांवर कडक कारवाई केली पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी ह्या सर्व वकील मंडळाची आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट अमरदादा ढगे आहेत. दादा, या प्रकरणात शिक्षा होणं का गरजेचं आहे हे तुम्ही या माध्यमातून सांगा.
समाज व्यवस्था समाज म्हणून जर व्यवस्थित ठेवायची असेल तर अशा गुन्हेगारांना शिक्षा होणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर ह्या गुन्ह्याचे जे काही फोटो मागील काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर आपण सर्वांनी पाहिलेले आहेत, ते जर पाहिले तर ह्या आरोपींनी हा खून किती अमानवी पद्धतीने, पाशवी पद्धतीने केलेला आहे हे दिसून येतं. तसेच हा खून करत असताना ते लोक आनंद घेत आहेत, त्यांचे फोटो काढताना जर पाहिले आपण तर ते हसत होते. म्हणजे इतकी क्रूर मानसिकता समाजात जर असेल तर अशा लोकांना 100% लवकरात लवकर फाशीसारखी शिक्षाच होणं गरजेचं आहे. कारण जर असं नाही झालं तर कुठलाही गुन्हा करून आपण निर्दोष सुटू शकतो ही भावना जर अशा आरोपींच्या मनात निर्माण झाली तर समाजामध्ये जे काही स्थैर्य असतं, सुरक्षा असते, यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल आणि अशा लोकांचं मनोबल वाढेल. त्यामुळं अशा आरोपींना तात्काळ फाशीसारखी शिक्षा होणं आवश्यक आहे.
तर पुन्हा एकदा ॲडव्होकेट विलास पवार यांच्याकडे मी येतोय. चार्जशीट प्रकरण फार गाजतंय आणि चार्जशीट मुद्दामहून उशीर लावलेला आहे आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतर मग धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला आहे. या संदर्भात काय
बाबरजी, चार्जशीटला उशीर लागलाय, ठीक आहे, तो तपासाचा भाग आहे, आम्ही त्या तपास यंत्रणेमध्ये जाणार नाही, परंतु चार्जशीटमध्ये काय आलं हे आम्हाला खूप महत्त्वाचं आहे. कारण आम्ही समाज माध्यमावर बघितलं, अंजली दमानिया ताईंचं स्टेटमेंट पाहिलं तर त्याच्यात प्रथमदर्शनी असं लक्षात येत आहे की चार्जशीट दाखल करताना ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी पाहायच्या होत्या, जसं आता एवढं मोठं 302चं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये अतिशय शांत माइंडनं आपण जे म्हणतो ना कट करून आणि किंवा ब्रुटल कोल्ड माइंडनं त्या ठिकाणी गुन्हा केला आहे, ब्रुटल केला आहे, पण अशा गुन्ह्यांना डायरेक्ट एव्हिडन्स हवा असतो, अशा गुन्ह्यांना I witness हवे असतात.
कोल्ड ब्लड आहे.
परंतु हा चार्जशीट सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्सवर डिपेंड आहे का काय असा आमचा प्रश्न निर्माण होतोय. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या आरोपींना प्रमुख त्या ठिकाणी दाखवायचं होतं ते दाखवलं आहे की नाही आहे, त्यांच्या संदर्भामध्ये काय पुरावा आणला आहे हा सुद्धा आता आम्हाला प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु जोपर्यंत चार्जशीट त्या ठिकाणी पाहिलं जात नाही तर असा आमचा प्रश्नचिन्ह चार्जशीटवर असणारच आहे. जर यदा कदाचित चार्जशीटमध्ये काही त्रुटी निर्माण झाली तर जे काय परिणाम त्या ठिकाणी भोगावे लागतील ते पूर्ण शासनाला भोगावे लागतील एवढं मी सांगेन.
आपल्यासोबत ॲडव्होकेट शुभम पालके आहेत, काय सांगाल?
सदरचा गुन्हा जर पाहिला तर तो अतिशय गंभीर स्वरूपाचा आणि याच्यामध्ये 120 प्रकारे जे 120 प्रकार भारतीय संविधान कलम 120 प्रकार बी याप्रमाणे जर तुम्ही त्या ठिकाणी गुन्हा नोंद केला तर आता अतिशय म्हणजे चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्ये, कारण सगळ्या आरोपीला त्याच्यामध्ये घेता येईल. मग तो काय अगोदर शासनाने लावलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय काय आणि जामिनाची तरतूद आहे, जामीन भेटणार आहे तो बस पूर्णपणे रद्द करण्यात यावा. सर्व बाबींना याच्यावर विचार करून आरोपीला फाशीचे शासन द्यावं अशी आमची मागणी.
हे सर्व कायदेतज्ञ मंडळी आणि ही कायदेतज्ञ मंडळी जी आहे ती या ठिकाणी त्यांचंसुद्धा या ठिकाणी मन हळलेलं या ठिकाणी आपण पाहिलं आहे. आणि जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय भूम ज्या या ठिकाणी ही सर्व कार्य करणारी मंडळी आहे आणि त्यांनी आज या कामकाजावर या ठिकाणी बहिष्कार टाकलेला आहे. अधिक बातम्या माहितीसाठी आपलं फेसबुक पेज आपण फॉलो करा, यूट्यूबवरून पाहत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.